नमस्कार, माझं नाव शुभम उत्तम चौगुले, बॅच नंबर एकोणसाठ. प्रथम मी माझ्या गुरूंना वंदन करतो आणि या भूमीला वंदन करतो. तर मला एका ग्रुपवरून सरांचा नंबर मिळाला, सरांची ॲड बघितली. ॲड बघितल्यानंतर मी पूर्ण क्लासची माहिती मिळवली. माहिती मिळवल्यानंतर मी प्रत्यक्ष सरांना येऊन भेटलो. इथं इथं आल्यानंतर समजलं की शेअर मार्केट म्हणजे काय. पहिला मला काहीच काहीच माहिती नव्हतं. मला सगळे म्हणायचे शेअर मार्केटमध्ये पैसे घालवशील, त्यात पडू नको, तो जुगार आहे वगैरे असं तसं, म्हणजे चुकीची माहिती दिली बाकीच्या लोकांनी. पण इथं आल्यानंतर माझा कॉन्फिडन्स लेवल जी आहे ती पूर्णपणे वाढली. आणि त्यानंतर मग सरांचं जे ॲप्लिकेशन आहे वगैरे त्यांनी सगळी माहिती दिली, पूर्ण स्टडी प्लॅन दिला. त्यानुसार गेले की आपला प्रॉफिट हा शंभर टक्के होतोच. धन्यवाद.
माझं नाव मिसेस अमृता प्रमोद मोकाशे. मी माझी बॅच जी आहे ती फिफ्टी नाईन बॅच आहे. इथं आल्यावर मला भयानक छान समजलं शेअर मार्केटविषयी. सरांनी भयानक सुंदर असं सोप सोप्या शब्दात सांगितलं. आजपर्यंत जे वाटत होतं की नाही बाबा आपण लॉस करू किंवा आता आपल्याला नाहीच जमणार आहे, आणि मुळात मॅरिड असल्यामुळे हे करेन की नाही ह्याची गॅरंटीच नव्हती मला. पण आज चांगला माझा प्रॉफिट झाला पहिल्याच दिवशी, चा छान कमवलं मी. त्यामुळे आता कॉन्फिडन्स लेवल चांगला आला आहे आणि यापुढेही चांगलं कमवेन ह्याची आहे आशा. आणि सर तरी खूपच छान शिकवले, शिकवतात आणि शिकवणारच, इतकंच.
नमस्कार, मी बसवराज आवटे. मी निवृत्त निमशासकीय अशा संस्थेतून निवृत्त झालेला अधिकारी आहे. निवृत्तीनंतर काय करावं हा ज्या वेळेला मी बराच विचार केला त्यावेळेला शेअर ट्रेडिंगमध्ये जावं हा विचार धरून बराच अभ्यास पण केला बरं का पूर्वी, पण त्या अभ्यासाला शास्त्रीय जोड किंवा एक बेस नव्हता. आणि मी बरेच कोल्हापूरमध्ये माहिती घेतली आणि माहिती घेतल्यानंतर कुर्णे सर ह्यांचा पूर्वीचा मी एक भेट घेतलेली होती. परंतु शेअर मार्केटमध्ये जावं, ट्रेडिंग करावं, कमॉडिटीमध्ये काही ट्रेडिंग करावं अशा पद्धतीनं धारिष्ट किंवा धाडस यापूर्वी प्राप्त झालेलं नव्हतं. आणि मग एकोणसाठ ही बॅच ज्या वेळेला सुरू झाली त्यावेळी ठरवलं की आपण एक शास्त्रीय किंवा ज्याला शास्त्रोक्त बेस आहे अशा पद्धतीचं एक ट्रेनिंग आपण पूर्ण करावं आणि मग ह्या क्षेत्रामध्ये आपण उडी घ्यावी.
सरांचं एक महत्त्वाचं या ठिकाणी सांगतो की आपल्या समजेल आणि उमजेल अशा भाषेमध्ये प्रत्यक्ष स्क्रीनवर अशा पद्धतीनं ते सगळं ट्रेनिंग दिलं जातं. ज्यांना बेसिक कन्सेप्ट क्लिअर नाहीत किंवा शेअर मार्केट ज्यांना काही माहिती नाही अशांसाठी अगदी कॅन्डलस्टिकपासून जे सुरुवात करून शेअर मार्केट बेसिक आणि चार्ट म्हणजे नुसताच ह्यामध्ये वेगवेगळे इंडेक्स कुठले आहेत, त्या इंडेक्सचा फायदा आपण कशा पद्धतीने करून घ्यावा आणि ते इंडेक्स कशा पद्धतीने लाव लावावे ज्या इंडेक्समुळं आपल्याला जो मुवमेंट कॅन्डलची चाललेली आहे तो अपट्रेंड जाणार आहे की तो लो जाणार आहे. त्याचबरोबर सरांचे दररोज या ग्रुपवर चांगल्या पद्धतीनं म्हणजे उद्या उद्याची स्ट्रॅटेजी काय असेल, उद्या कशा पद्धतीने निफ्टी काम करेल, मार्केट वर जाईल का लो जाईल, त्याचा रेजिस्टन्स काय असेल, सपोर्ट काय असेल, ही सगळी माहिती ते आधी आदल्या दिवशी संध्याकाळी आपल्याकडे प्राप्त होते. त्यामुळं एक अभ्यासवृत्ती जागृत होते की आपल्याला पाहता येतं की उद्या कसं जर सरांनी सांगितले तसं उद्या घडणार आहे का. आणि खरं तर त्यांचा अभ्यास इतका मोठा आहे, आधी केलेलं जे प्रेडिक्शन आहे तशाच पद्धतीनं मार्केट वर्कआउट होत आहे, मग आपलाही उत्साह वाढतो आहे. आणि मग ह्यामध्ये ज्या स्ट्रॅटेजी शिकवल्या जात आहेत त्यामध्ये मग ओपन हाय लो क्लोजची ही इक्विटीची स्ट्रॅटेजी असेल, R S I G strategy आहे, आर एस I पूर्वी आम्ही एटी ट्वेंटी अशा पद्धतीने ही आर एस I strategy लावत होतो, परंतु इथं आल्यानंतर साठ चाळीस ह्या स्ट्रॅटेजीमध्ये कशा पद्धतीनं काम करतं. पूर्वी मी पंधरा दिवसाची कॅन्डलचे अशा पद्धतीने पाहत होतो, पण इथं आल्यानंतर पाच मिनटाची स्ट्रॅटेजी कशा पद्धतीनं ती कॅन्डल काम करेल आणि त्यावर कशा पद्धतीनं काम करता येईल हे अगदी कन्सेप्ट एकदम क्लिअरच होतात इथे. आणि आर एस I कशा पद्धतीनं तो मूव्ह होतो आहे, कशा पद्धतीनं कधी आपण ह्या मार्केटमध्ये एंट्री घ्यावी, कधी एक्झिट व्हावं, ह्या सगळ्या कन्सेप्ट बऱ्यापैकी चांगल्या क्लिअर होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सपोर्ट आणि रेजिस्टन्स. रेजिस्टन्स हा नंतर सपोर्ट होणारच आहे, परंतु तो रेजिस्टन्स असल्यानंतर तो रेजिस्टन्स तोडून ज्या वेळेला तो कॅन्डल वर जाते त्यावेळेला जी रॅली मिळणार आहे त्या रॅलीचा अभ्यास या ट्रेनिंगमध्ये आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं उपलब्ध झाला. सगळ्यात मला आवडलेला टॉपिक कुठला असेल तर life changing strategy. Life changing स्ट्रॅटेजीमध्ये जे आपण म्हणतो ना वे कोणते स्टॉक निवडावेत, म्हणजे टॉप गेनर्स कुठले आहेत निफ्टी फिफ्टीमधले, जर आपण चांगले स्टॉक आणि ते कधी घ्यायचे, हे लाईफ चेंज, आपलं लाईफच चेंज होणं, मग एफ डीमध्ये ठेवायचे आहेत, म्युच्युअलमध्ये फंडमध्ये ठेवायचे आहेत का, आपल्याला योग्य अशा पद्धतीने जी गुंतवणूक करायची आहे ती गुंतवणूक अशा पद्धतीनं लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजीमध्ये जर केली तर वर्षभर बघायलाच नको ना. वर्ष दोन वर्षात तुम्हाला कित कित्येक चांगल्या पर्सेंटेजमध्ये रिटर्न मिळणार आहेत. त्यामुळे लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजी एकदम माझी लाईफ बदलून टाकणार अशा पद्धतीचं ते मला त्या लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजीकडे मी पाहतोय. इंडेक्समध्ये देखील सगळ्यात चांगल्या पद्धतीनं जास्त भर देऊन शिकवला गेलेला टॉपिक म्हणजे तो स्टार मॅजिक. आणि स्टार मॅजिक ते मॅजिक कशा पद्धतीनं तयार होतं, तर मॅजिकचा आपण उपयोग कशा पद्धतीनं करून घ्यावा, आणि त्यामध्ये ऑप्शन ट्रेडिंग असेल, निफ्टी असेल, बँक निफ्टी असेल आणि एम सी एक्स असेल, कमॉडिटी. आता बाकी स्टॉक मार्केट तर साडेतीन वाजता बंद होईल, पण कमॉडिटी तर तुम्हाला अगदी साडे अकरा बारा वाजेपर्यंत, अकरा पं पंचावन्नपर्यंत उपलब्ध आहे रात्री. त्यामुळे ते कमॉडिटीमध्ये देखील खूप पद्धतीनं काम करता येण्यासारखं आहे. आणि सर कुरणे सर जीव ओतून ज्या पद्धतीने शिकवत आहेत आणि शंका, ते म्हणतात शंका विचारा, विचारा शंका, काय शंका जर विचारल्या तर कन्सेप्ट क्लिअर होतील आणि ट्रेडिंग घेण्याचं धारिष्ट येईल. सरांच्या बरोबर इथं टीम आहे, शिल्पा मॅडम आहेत, प्रतीक्षा आहेत, ही सगळी टीम आपल्या मदतीला ह्या ठिकाणी उपलब्ध असते. आम्ही सकाळी नऊ सव्वा नऊला यायचो, सर काही ट्रेड द्यायचे आणि त्या ट्रेडमध्ये आम्ही पाहायचो ग्रीन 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 अशा पद्धतीनं प्रॉफिट होत आहेत. काय एका दुसरा लॉस होऊ शकतो, पण तो लॉस शिकण्यासाठी आहे तो, आणि तो शिकण्यातून आपण परत चांगल्या पद्धतीनं उभारी घेऊन फिनिक्स पक्षाप्रमाणे त्या आकाशाला गवसणी घालणारं काम आपण ह्या Niifstarच्या मार्फत करू शकू हा विश्वास मला आहे. येणाऱ्या सगळ्या बॅचेसमधल्या सर्व जे काय ॲडमिशन घेतील ते प्रशिक्षणार्थी असतील, विद्यार्थी असतील, त्यांनी जरूर या सगळ्या स्ट्रॅटेजी शिकून घ्याव्यात, इंडेक्स शिकून घ्यावेत आणि धाडसाने हे सगळं काम करावं आणि त्यामध्ये उतरावं आणि मग सगळ्यांचं एक गेट टुगेदर व्हावं अशीही माझी इच्छा आहे. सर्वांनी एकत्र यावं, आपले विचार शेअर करावेत, कारण ह्या बॅचमध्ये मला काही चांगले मित्र मिळाले, मैत्रीण मिळाल्या आणि दरवेळेला ते फोनवर आम्ही एकमेकांशी हितगुज करतो, चर्चा करतो, एकमेकांचा उत्साह वाढतो. तशाच पद्धतीनं बाकीच्या बॅचमधल्याचे ज्या वेळेला स्क्रीनशॉट येतात प्रॉफिट मिळाल्याचं, त्यावेळेला उत्साह वाढतो आमचा आणि मग असं वाटायला लागतं अरे हे सगळे प्रॉफिट कमवत आहेत, आपण का नाही. आणि मग ह्यातनं जो उत्साह, त्यामुळं मला वाटतं की सगळ्यांचं महिन्यातनं एकदा का असेना एकत्र यावं आणि मग तो मोटिवेशन लेवल जे उंच उंचावेल त्यातनं मग आणखीन ट्रेड घेण्याची ताकद सर्वांना उपलब्ध होईल. Niifstarचे कुरके कुरणे सर, त्यांची टीम ह्या सर्वांना मी आमच्या बॅचच्या वतीनं.
माझं नाव हितेश जग्यासी आहे. फिफ्टी नाईन बॅच ही माझी बॅच आहे. सरकडं इकडं मी ऑनलाईन यांची रिव्ह्यूज बघून इकडं आलतो. सरकडं इकडं आल्यावर मला हे कळालं की आपण ॲक्च्युली ट्रेडिंग कसं करायचं असते. ह्याच्या आधी मी यूट्यूबवर बरेच व्हिडिओ बघून स्वतः ट्रेडिंग करत होतो, पण असं ह्यात कुठलं तरी एक असं असते, आपण यूट्यूबवर बघून आणि इथं येऊन ट्रेनिंग घेऊन केलेलं बरं पडते. यूट्यूबवर बघून मी जेव्हा ट्रेडिंग घेत होतो, सतत मला लॉस होत होतं आणि हे लॉस का व्हायला लागले ह्यासाठी मी जरा विचार करत होतो. लई इथं सरचं मी जेव्हा ऑनलाईनवर व्हिडिओज बघितलो किंवा सरचे जेव्हा रिव्ह्यूज वाचलो आणि ह्यांच्या आधी जे बॅचवाले जे होते त्यांनीही ह्यांच्यासाठी जरा सरसाठी जरा सांगितलं होतं, एकदा येऊन व्हिजिट करा. तेव्हा मला ह्याची खात्री पडली, एकदा व्हिजिट करा व्हिजिट करायला काय हरकत नाही. जेव्हा इकडे येऊन सरकडे भेटलो मी, सरचं जे शिक्षण आहे एकदम ग्रेट आहे. इथं आल्यावर आपल्याला हे कळते की आपल्याला ॲक्च्युली जी स्ट्रॅटेजीज आहेत ती कसं वापरायची असते. आपण जसं पहिलं ऑनलाईन बघून मी तेव्हा ट्रेडिंग करत होतो, मला दहापैकी नऊ ट्रेडमध्ये लॉसच व्हायचं. इथं आल्यावर मला सरनी टोटली आपण कसं ही स्ट्रॅटेजी वर्क करायची, कुठलं टाईम फ्रेमवर वर्क करायचं आहे किंवा आपल्याला पुढं कसं हे प्रोसेस करायचं आहे, हे जेव्हा सरनी शिकवलं त्यानंतर माझं आता प्रॉफिट व्हायला चालू झालं आहे. म्हणून ह्यासाठी मी सरला एकदम thank you म्हणतो. Thank you.